शांत संयमीपणे आपले विचार आणि भूमिका मांडली की ती समाजात खोलवर रुजते, हा आदर्श डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी समाजासमोर ठेवलाय, असं प्रतिपादन जे एन यूचे निवृत्त प्राध्यापक डॉक्टर गोपाळ गुरु यांनी केलं. प्राध्यापक डॉक्टर अशोक चौसाळकर यांच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त आयोजित विचारशलाका लोकशाही विशेषांक आणि गौरवांक प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. या कार्यक्रमात डॉक्टर चौसाळकर यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. शिवाजी विद्यापीठ राज्यशास्त्र परिषद, विचारशलाका त्रैमासिक, the unique foundation यांच्या संयुक्त विद्यमानं प्राध्यापक डॉक्टर अशोक चौसाळकर यांच्या अमृतमहोत्सवी वर्षाचा सोहळा पार पडला. शाहू स्मारक भवनमध्ये प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत विचारशलाका लोकशाही विशेषांक आणि गौरवांक प्रकाशन करण्यात आलं. कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते फेटा, शाल, गौरवचिन्ह, श्रीफळ देऊन डॉक्टर चौसाळकर यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी डॉक्टर चौसाळकर यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा देत मनोगत व्यक्त केलं. डॉक्टर चौसाळकर यांनी आपला प्रवास उलगडला, तर सोप्या पद्धतीनं आणि प्रभावीपणे लिखाण कसं करावं हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. शांत संयमीपणे आपले विचार आणि भूमिका मांडली की ती समाजात खोलवर रुजते, हा आदर्श आपल्या पुढं डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी ठेवलाय, असं प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर गोपाळ गुरु यांनी केलं. सध्या विचारवंताकडं संशयानं पाहिलं जात असून फॅसिझम वाढत आहे. उद्या सिलेंडरची किंमत पंधराशे रुपये झाली तरी ते घ्यायचं पण का म्हणून विचारणार नाही, ही मानसिकता झाली आहे. त्याला काहीतरी तारतम्य हवं. देशाची राज्यघटना पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत बदलण्यात आली आहे. असं असताना लोकशाही टिकवायला, संविधान वाचवायला आपण सर्वांनी पुढं आलं पाहिजे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. आज प्रकाशित होणाऱ्या विशेषांक आणि गौरवांक यातील निवडक लेख याचं एक उत्तम पुस्तक तयार होईल, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. तर लोकशाहीला पुढं नेण्यासाठी क्रियाशील हस्तक्षेप करावा लागेल, त्यासाठी सर्वांनी पुढे येणं गरजेचं असल्याचं मत ज्येष्ठ विचारवंत किशोर बेडकिहाळ यांनी व्यक्त केलं. याप्रसंगी शिवाजी विद्यापीठाच्या आजी माजी विद्यार्थी कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण कोडोलीकर यांच्या वतीनं डॉक्टर चौसाळकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार, राज्यशास्त्र परिषदेचे अध्यक्ष doctor Shivaji Patil, doctor Nagorao Kumbhar, doctor Bharati Patil, Gauri Chausalkar, प्राचार्य डॉक्टर टी एस पाटील यांच्यासह चौसाळकर कुटुंबीय, हितचिंतक, साहित्यिक, नागरिक उपस्थित होते.